नमस्कार मंडळी, थंडीचे दिवस सुरू झाले आहेत आणि आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीचे थालीपीठ. त्यासाठी साहित्य: हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, अद्रक लसूण यांची मस्त बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि एक वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे, चिरून घ्यायची आहे. त्यात अर्धी वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, डाळीचं पीठ एक वाटी घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित आधी सुकंच मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही सुरुवातीला. ती कोथिंबीरीला सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे आणि नंतर जिरे घ्यायचे आहे. जिरे, हळद, आवडीनुसार ओवा हवा तर टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल, ओवा टाकायचा आहे. केलेली अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि ती टाकल्यावर सगळं व्यवस्थित चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना कुठलीही गडबड करायची नाही, सुरुवातीला पाणी वापरायचं नाही. आवश्यकतेनुसार थोडं थोडं हातात पाणी घेऊन जेवढी गरज भासेल एवढंच पाणी वापरायचं आहे आणि पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावून पण पीठ व्यवस्थित मऊसर करून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, पीठ नंतर पाणी सोडतं. एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे. एक छोटासा गोळा घेऊन तो आधी हातावर मळून घ्यायचा आणि नंतर थापून घ्यायचा. गरज भासल्यास वरचेवर पाणी लावून तो थापून घ्यायचा आहे. मध्ये एक होल करून घ्यायचं. आवडीनुसार बघायचं आहे किती जाड किंवा बारीक हवं आहे, त्यानुसार आपण करून घ्यायचं आहे. माझ्या आवडीनुसार मी वरतून तीळ लावते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पिठात मिक्स केलं तरी चालेल. गरम तव्यावर तेल टाकून मस्त भाजून घ्यायचं आहे. थालीपीठाला वरतून खालून दोन्ही बाजूने तेल लावून त्याला वर खाली करून खरपूस भाजून घ्यायचे आहे. आता एका बाजूने पलटवले, दुसऱ्याही बाजूने पलटून घ्यायचे आहे. बघा ते पण किती छान दिसत आहे आणि रंगही सुरेख आलेला आहे. आपल्याला आवडीनुसार आपण साजूक तूप वापरलं तरीही चालेल. छान सुगंध येतोय आणि अशाच पद्धतीने सर्व थालीपीठ करून घ्यायचे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की कळवा आणि अजून कुठल्या रेसिपी पाहायला आवडेल तेही सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.